नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्याबद्दल अमरावतीच्या शिवसैनिकांनी हनुमानाचे आभार मानत चांगापूर इथल्या प्रसिद्ध हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण केलंय.
नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाला. याबद्दल अमरावतीच्या उद्धव ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी हनुमंताचे आभार मानत चांगापूर येथील प्रसिद्ध हनुमान मंदिरात हनुमान चालीसा आणि आरती केली. तर शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असलेल्या मातोश्री समोर नौटंकी करणाऱ्या राणा दाम्पत्याला हनुमंताने चांगलाच धडा शिकवला अशा भावना शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या.
आणि म्हणून आज अमरावती शहराच्या वतीनं हनुमान चालिसाचं पठण चांगापूर नरेशच्या समोर शिवसेनेनं या ठिकाणी ठेवलं आहे. बजरंगबली हा अत्यंत जागृत देवस्थान आहे आणि हनुमान चालिसा पठण करण्याचा रस्त्यावर पठण करण्याचा जो विकृत प्रकार केला गेला, त्या विकृत प्रकारानं बजरंगबली एवढा कोप एवढा झाला, एवढा कोप झाला की त्या कोपामुळे हनुमान चालिसा म्हणणाऱ्याचं दिवाळं वाजलं आणि आता त्यांची अमरावती लोकसभा मतदारसंघातून परतीच्या प्रवासाला मार्गक्रमण सुरू झाला आहे आणि शिवसेनेचा पाठिंब्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा विजय झाला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी शिवसेना म्हणून भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये काम करत असताना अनेक वेळा त्यांनी शिवसेनेला खतम करण्याचं, नष्ट करण्याचं, शिवसेनेला नुकसान पोहोचवण्याचं maharashtra मध्ये सुद्धा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रयत्न केले आणि गेल्या 25 वर्षात vidharbhaतून शिवसेना कशा पद्धतीनं थांबवत आणली याचा सुद्धा मी खऱ्या अर्थाने एक राजकीय कार्यकर्ता म्हणून साक्षीदार आहे. पण आज संपूर्ण vidharbhaतही भाजपचा सगळीकडे पराभव झाला, अमरावतीमध्येही झाला. जर अमरावती सीटवर ही जर सीट आली नसती तर vidharbhaचा विजय हा फिका पडला असता, एक चित्र थोडंसं बदललं असतं, 50-50 निर्णय झाला असता. पण या विजयामुळं खऱ्या अर्थाने vidharbhaत महाविकास आघाडी हावी झाली आणि आज भारतीय जनता पक्षाला शह देण्यात आम्हाला मोठ्या प्रमाणावरती यश मिळालं.